बिस्मिल्ला रहमान रहीम <laughs> लोकशाही युवा फाउंडेशनचे सर्व इथं पदाधिकारी पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्ताच्या समोर इथं उपस्थित आहेत आज आम्ही पोलीस आयुक्तांना संघटनेतर्फे ज्या प्रकारे भामटा बोंदू रामगिरी ज्याला महाराज म्हणलंही नाही पाहिजे महाराज म्हणले तर आमचे तुकाराम महाराज महाराज जरी म्हणायचं असेल तर संत ज्ञानेश्वर महाराज शिवाजी महाराज छत्रपती महाराज आपण यांना महाराज म्हणून यांची उपमा आहे प्रकारे नाशिक जिल्ह्यातल्या सिन्नर सिन्नर गावातील पानचाळी या क्षेत्रामध्ये ह्या भोंदू महाराजांनी इस्लाम धर्माचे संस्थापक मोहम्मद पैगंबर सल्ला तालुकम यांच्याबद्दल जे त्यांनी वक्तव्य केले होतं वादग्रस्त वक्तव्य केले होतं या वादग्रस्त वक्तव्याचा वाद पिंपरी चिंचवड शहर मुस्लिम समाज ख्रिश्चन समाज सर्व समाजातील लोकांच्या वतीने मी इथं जाहीर निषेध व्यक्त करतो आणि आपल्याला माहिती आहे की विधानसभाची निवडणुका दोन महिन्याच्या तोंडावर असताना असे प्रकारचे बंधू महाराज कुठंतरी बाहेर पडतात ते आणि इस्लाम धर्माबद्दल किंवा ख्रिश्चन धर्माबद्दल अपशब्द वापरणार वादग्रस्त वक्तव्य करणार जेणेकरून हा वोट बँक कुठंतरी साठवण्याचं प्रयत्न या बुंदू महाराजांच्या मार्फत चालू आहेत माग जर आपण याचा इतिहास बघितलं हाच तो महाराज होता ज्यांनी प्रेषित मोहम्मद सल्ला तले सल्लम ह्यांच्याबद्दल त्यांनी चांगले शब्द वापरले होते त्यांच्याबद्दल प्रेरणादायी वक्तव्य तिथं केलं होतं इस्लाम धर्मासाठी नाही तर सर्व मनुष्य धर्मासाठी मोहम्मद पैगंबर यांनी जे काही योगदान केलं होतं त्याच्याबद्दल एका कार्यक्रमाच्या मार्फत त्यांनी सांगितलं होतं पण आज आपण बघितलं की भाजपचे भाजप पुरस्कृत हे जे महाराज आहेत त्या काही कोणतेही उद्देश जर असेल कुठंतरी इस्लाम धर्माला आणि इसाई धर्माला कुठंतरी आपण वादग्रस्त वक्तव्य वे करायचं आणि हिंदू समाजाचा वोट एकत्र करायचं असं यांचं प्रयत्न आहेत पण या प्रयत्नाला इथलं राहणारा महाराष्ट्रामध्ये राहणारा सर्व बहुजन समाज हा हाणून पाडणारा आहे है। ह्यांना माहिती आहे की डेव्हलपमेंटचे कोणतेही कामं आपल्याकडून होत नाही आहेत तर त्या अनुषंगाने हे कुठेतरी महाराजांना समोर करून आपली पोळी भाजायचा प्रयत्न करत आहात मी परत एकदा पिंपरी चिंचवड शहराच्या सर्व मुस्लिम बांधवांच्या वतीने मी तर निषेध व्यक्त करतो आणि या बंधू महाराजांच्या विरुद्ध कोंडवा शहरात आणि पुण्यातल्या आणि सातारा जिल्ह्यामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये अहमदनगर जिल्ह्यामध्ये ह्यांनी ह्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आपण इथं मुंबईच्या मुंब्रामध्ये पण विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आम्ही पिंपरी चिंचवड शहरात सुद्धा ह्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करणार आहेत जर गुन्हा दाखल झाला नाही तर आपण विरुद्ध एक तीव्र आंदोलन इथं करण्यात येणारे आपण याची कल्पना पोलीस आयुक्तांना इथं दिलेली आहे तर मी परत एकदा आपल्या माध्यमातून सांगतो की आपण एक धर्मगुरू असेल तर धर्माचा प्रसार करा त्याच्या त्या प्रसाराच्या आप माध्यमातून आपण दुसऱ्या धर्माचा जर आपण जर विठंबना करत असेल आणि कोणतं अपशब्द वापरत असेल आम्ही खपून घेणार नाही हे स्पष्टपणे सांगतो हे भारत संविधानाच्या ह्याच्यावर चालणारा भारत आहे संविधानाच्या नियम प्रमाणे चालणारा भारत आहेत आणि आपण इथं सर्व संविधानप्रेमी इथं उपस्थित आहोत संविधानाच्या मार्ग संविधानाच्या मार्गाने जे काय आमच्याकडून होईल ते आम्ही नक्कीच करू आणि ह्याच्या पुढं असे हे बोंधू बाबा जर काही अपशब्द आमच्या प्रॉफिट मोहम्मद सल्ला तुला सल्लम बद्दल जर करत असतील तर आम्ही याचं सडेतोड उत्तर आम्ही आमच्या पद्धतीने देऊ जर प्रशासन कोणती कारवाई करत नसेल तर आज मे राजन नायर क्रिश्चन ऍक्शन काउन्सिल राष्ट्रीय उपाध्यक्ष नाते और लोकशाही युवा फाउंडेशन तरफ से आज हम लोग सम्माननीय आयुक्त को तो मिलने के लिए आया है इधर पिंपरी चिंजोड़ शहर में कारण है कि इस्लाम धर्म संस्थापक पैगंबर मोहम्मद साहब के बारे में गलत शब्द एक बोन्डू बाबा ने हिंदू धर्म प्रचारक ने किया है इसलिए उसके निषेध करने के लिए हम लोग इधर सब आया है हम हमारे फाउंडेशन की तरफ से इसे आयुक्त को बताना चाहता हूं कि हम पूरा माइनॉरिटी अल्पसंख्यक लोग कृषि संगठना दलित संघटना मुस्लिम संगठना सब लोग ये बोंड बाबा का विरोध में उन्होंने किया अवश्य क्योंकि बहुत गलत कहा आपको मानव है पूरा महाराष्ट्र में महामानवों के बारे में विरोध करने वाला पूरा भाजपा संगठित लोगों ने ये प्रहार का मुद्दा उठाते हुए क्योंकि धर्म धर्म में और जाति जाधी जातियों में जगड़ लगाने के काम गुजर हो रहा है स्पेशली ये आने वाला इलेक्शन में उनको वोट का पोलराइजेशन करने का सिलसिला चालू करते हुए ये काम क्योंकि उन्होंने नासिक में सिन्नर तालुका में वो वो एरिया में बुला की उन्होंने बहुत अब बहुत गलत क्योंकि कोई भी हमारा माइनॉरिटी एक्सेप्ट नहीं कर सकता है उस प्रकार का बात किया है और कोंडवा में और मुंबई में और सभी जगह में उनके विरोध में कलम लड़ा के गुना दाखिल किया है उसके इमीडिएट उसको अरेस्ट करना चाहिए उसके प्रकार के गलत काम उसको, उसको मुद्दे हम हमारा हम क्रिश्चियन समाज पूरा मुस्लिम समाज के साथ क्योंकि उन हमारा ये सब गलत काम पूरे देश में हो रहा है इसका हम निंदा करते हुए आज हम ज्ञापन दिया है जापन का इमीडिएट एक्शन पूरा महाराष्ट्र का मुख्यमंत्री दोनों उप मुख्यमंत्री गृह मंत्री और महापालिक मे इधर पुलिस कमिश्नर उसका इमीडिएट एक्शन लेंगे ऐसा हम अपेक्षा करता है जय कर खुदाफिस